हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला समजला असेल टायटलनी थंबनेलवरून. आज चाललो आहे आम्ही नागपूरला. गेल्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगितलं असेल की आम्ही नागपूरला जाणार आहे म्हणून. तर आजचा हा जो व्लॉग असेल हा पूर्ण आपल्या ट्रॅव्हलिंगबद्दल असेल. आता आम्ही निघतो आहे. आता आमची ट्रेन जोगेश्वरीवरून जी आहे ट्रेन ती 6:20ची ट्रेन आहे. त्यानंतर आपलं CSTला आपल्याला ती ट्रेन कितीची आपली 7:55 8 वाजताची आपली ती ट्रेन आहे, म्हणजे जी CSTवरून जी नागपूरला जाणार तर ती ट्रेन आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे जोगेश्वरी स्टेशनवरून आम्ही CSTसाठी जाऊ आणि मग तिकडून नागपूरसाठी ट्रेन पकडू. तर आजचा हाच पूर्ण जो व्लॉग असणार आहे ना हा पूर्ण ट्रॅव्हलिंगचाच असेल. म्हणजे आम्ही ट्रेनमध्ये काय करतो किंवा काय, म्हणजे सकाळपर्यंत हा व्लॉग संपून जाईल. तर चला निघूया आता. जस्ट देवाची बत्ती वगैरे लावून झाली आहे आणि अविरा पण रेडी आहे, श्वेता पण रेडी आहे आणि मी पण. तर चला एन्जॉय करा हा व्लॉग. देवाची बत्ती वगैरे सर्व लावून झाले, आता निघतोय आम्ही, निघायची तयारी आहे. सर्व देवाची पूजा वगैरे झाली आहे. श्वेताने पण बघा हे गॅसचं वगैरे किंवा सर्व सामान जे आहे ना, जेवणाचं वगैरे सर्व सामान आहे ना, ते सर्व काढून ठेवलं आहे. या साईडला मी PC माझा पण सर्व PC वगैरे पॅक केला आहे. PC पण काढून ठेवला आहे बघा पूर्ण, कारण की आता मी कधी येणार मला पण नाही माहिती आहे. मी तर पहिलाच येईन आणि श्वेता राहतील, हे लोक तिकडे जास्त दिवस राहतील. या साईडला पूर्ण बॅगा वगैरे खाली घेतात आहे. हा बघा, हा आपला एक भाव आहे, तो मदत करतोय आपल्याला.
काय आता हे पण सोडलं.
जस्ट निघालोय, बॅगा वेगा काढल्या, भाव आलाय सोडायला.
हा चालते चालते मंडळी नागपूर.
या साईडला बघा बॅगा वगैरे. चाललो आता, ऑटोची वाट बघतोय. आणि इथे निर्विका काय कर
नागपूरला स्टेशन पर्यंत सोडतो.
नागपूरला नाही, जोगेश्वरी स्टेशनला चाल.
जोगेश्वरी स्टेशनला चाललो आहे आता. काय नागपूर पर्यंत तर जाऊ नाही शकत, पेपर चालू आहेत ना. बघू शकता बॅग घेऊन दोन बॅग लावलेले आहेत. पुढे डुगू चालते आणि निर्विका चालते आणि डुगूची मम्मी चालते.
आई पण येते सोडायला प्रतापनगरपर्यंत. अविराला आईने घेतलंय.
तर भाऊ
तुला आता कधी भेटतोय?
आता भेटू आता एक महिन्यात.
एक महिन्याने. मग अविराची आठवण येईल की नाही?
गणपती करून येणार ना? हो भरपूर येईल भावा.
मित्रांनो, भेटले आपल्याला ट्रेन भेटली आहे. तर दादरला उतरून चेंज करणार, कारण की डायरेक्ट जी ट्रेन होती ती कॅन्सल झाली आणि तीच ट्रेन आपल्याला आता दुसरी ट्रेन पकडली आहे चर्चगेट. दादरला उतरून आपण CST train पकडू. देख सकते गाइस अविरा की
काकी काकी आम्ही चाललोय बोल काकीला सांग. ऊ, ऊ, ऊ. कसं सांग.
बाय बाय कर काकीला, बाय कर.
ऊ, ऊ, ऊ. माझी मैत्रीण निघालोय. आजची ट्रेन आहे, आजची ट्रेन आहे.
पोचलोय मित्रांनो CST स्टेशनला. या साईडला ट्रेनला पण आमच्या तर फक्त 15 मिनटं आहे. तर आपण 18 नंबरला जायचं आहे. किती नंबरला श्वेता? 17 नंबर. 17 नंबरला जायचं आहे. प्रॉब्लेम असं झाला, सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, पहिलं पोचतो. चेतू the don सोडायला आले चेतू आपल्याला. जस्ट बसलो आहे ट्रेनमध्ये. सीन असं झाला, जोगेश्वरीमध्ये आम्ही पकडली ट्रेन पण ती लेट झाली. मग कुठे पकडली? दादरला. दादरवरून चेंज केली आणि आलो CSTला. आम्हाला लेटच झालं. तर ट्रेनमध्ये बघा अविराला मोबाईल पाहिजे, मोबाईल बघायला कंटाळा आलाय. काय पाहिजे अविरा? अविराला मोबाईल पाहिजे, मस्ती करायची तिला. आत्ताच तिने काय खाल्लं अविरा? फ्रूट्स खाल्ले ना? हां, अविराने आता फ्रूट्स खाल्ले. आणि काय खाल्लंस? कुरकुरे. कुरकुरे पण खाल्ले ना? हां, आता मस्ती चालली. आता दूध प्यायली. अविराला भूक लागली, अविराने जेवण मागून घेतलंय.
आंबोळी
काय खाते अविरा?
काय करते मम्मा? खाते
आंबोळी. अविराला भूक लागली, एकटीच जेवते.
पप्पांना भरा, पप्पांना भरा.
Thank you.
Very good. आज पप्पा अविराला जेवण भरवत आहेत भरपूर दिवसांनी.
जेवते मम्मा खाते.
सचिनला घरी कधी सांगितलं ना अविराला जेवण भरवा, कधीच भरवणार नाही ते,
काय नाही बरोबर, खोटं बोलू नको.
नाही भरवत.
नाही
<laughs>
बघ बघ बघ, पाय देते बघ.
बा सरळ ठेव.
सरळ बस ना, मग तुला ना खाऊ देणार. हा, आपण कुरकुरे आकार बघूया, आकार बघूया.
आज अविराला खूप जोरात भूक लागलेली. जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये होतो ना तेव्हा ती रडत होती, भरपूर चिडचिड करत होती, कारण आज ती दुपारला झोपली नाही ना. रोज सकाळी झोपते, त्यानंतर मग 1-2ला उठली की पुन्हा 5-5च्या दरम्यान झोपते.
आज झोपणार ती, झोपणार ना आता तू? झोपायचं आता
आज ती काय झोपली नाही, त्यामुळे खूप चिडचिड चिडचिड करत होती.
इथे नाही, इथे झोपायचं, इथे इथे झोपायचं.
मग आम्ही ट्रेन पकडली आणि आज आमची ट्रेन मिस झाली असती.
आम्ही चर्चगेटची ट्रेन पकडली आणि दादरला उतरलो. दादरवरनं मग विटीची ट्रेन पकडली आणि ट्रेन सुटायला 2 मिनटंच बाकी होते तेव्हा जस्ट पोहोचलो. खूप धावत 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 आलो. आणि आमची मैत्रीण आहे एक चेतन, ती आम्हाला सोडायला आलेली.
TC जाऊन व्लॉग बनव.
तिला जायचं होतं इथे मार्केटला जायचं होतं CSTलाच, सो ती पण आमच्याबरोबर आलेली. तिने आम्हाला स्टेशनपर्यंत सोडलं, धावत पडत बॅग घेऊन धावली ती पण <laughs> आणि तिने आम्हाला सोडलं आज. चल अविरा लवकर खायला घे, झोपायचं आहे ना तुला? आज खूप एक्सायटेड आहे मामाच्या घरी जायला. तिला विचारलं ना आपण मामाकडे कशी जाणार ते पण सांगते ती.
मामाच्या घरी जाणार ना? मम्मीला मामाच्या घरी जाणार मी.
मामाच्या घरी कशी जाणार अविरा? गाडीमध्ये. <laughs> माझी सीट आहे मिडल आणि सचिनची ॲक्च्युली इथे एक दुसरा मुलगा होता, आम्हाला ॲडजस्ट करायचं होतं म्हणून त्याला तिकडे पाठवलं आणि त्याची मिडल सीट आम्ही घेतली.
श्वेताला लागले भूक, तर श्वेता बोलली जरा हँडवॉश, श्वेताला भूक लागली आहे तर आलेलं जरा हँडवॉश करायला आणि थोडा फ्रेश पण होत आलो आहे. पण काय पण बोला, आपल्या गावी जायची एक्साइटमेंट असते ना, ती कुठे दुसरीकडे जाताना ना वाटत नाही. आपलं गाव ते आपलं गाव असतं. पण आता काय मजबुरी असते काय काय गोष्टी. ठीक आहे, झालं आता जाईल. जेवायचा टाईम झाला, श्वेताला भूक लागली, थोडं जेवून घेऊ, नंतर मग झोपायची तयारी. कारण की अविरा पण आज दिवसभर झोपली नाही. आजचा दिवस पूर्ण तयारी करण्यात गेला, घाईघाईमध्येच गेला दिवस. आता जेवतो आणि मग झोपायची तयारी. ट्रेन चांगली आहे, फास्ट ट्रेन आहे. आपल्या कोकणामधल्या जशा ट्रेन आहेत त्या पण चांगल्याच आहेत, पण ही जरा सुपरफास्ट आहे. म्हणजे ही डायरेक्ट कल्याण जी CSTवरून जी निघते ना, डायरेक्ट भुसावळला जाऊन थांबते. म्हणजे 2 ते 3 स्टेशन आहे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला 9-10 तासामध्ये नागपूरला पोहोचवते. ॲक्च्युली Mumbai to Nagpur हे खूप म्हणजे अंतर बोललात ना तुम्ही, मॅपवरती पण बघाल ना, एक ह्या टोकाला आहे तर एक त्या टोकाला आहे. पण ही सुपरफास्ट ट्रेन आहे, दुरंतो एक्सप्रेस आहे ही, खूप चांगली ट्रेन आहे. आम्ही दरवेळी येतो जातो ना याच ट्रेनने जातो नागपूरला. ते आहे श्वेता, काय काय बनवलं आहे, कुठलं आहे?
उत्तपम
उत्तप्पम बनवले आणि शेंगदाण्याची चटणी.
म्हणजे आपल्या गावच्या भाषेत आंबोळ्या, शेंगदाणे टोमॅटोची चटणी.
आम्ही गावी जाताना मस्त भाकरी आणि चटणी फेमस
कसं आहे आंबोळ्या आणि चटणी.
कोकणात जाताना.
मी कोकणी नाही ना पण.
झालीस तू कोकणी आता.
कोकणी नाही आहे, मला भाषा नाही येत व्यवस्थित, म्हणून मी काय करते, जे येतं ते आंबोळ्या.
कोकणीच आहे, कोकणीच आहे. अविराचं झालं जेवण, आता मोबाईलमध्ये टाइमपास करते. अविराला ना आम्ही हे लेस वगैरे ना काय खायला देत नाही, पण आता तिला समोर दिसलं ना तर हात टाकत होती. जसं तिच्याकडे बघितलं लगेच गप्प बसती. काय पाहिजे? लेस पाहिजे.
नाही, मम्मा रागवते ना, पप्पा मम्मा रागवते.
हे असलं काय खाल्लं ना तिला लगेच खोकला येतो, म्हणून आम्ही लोक देत नाही.
पप्पा देतात, रागव पप्पांना. कोण देते बेबो खायला? पप्पा.
काय झालं अविरा, झोप येते? अविरा कशाला उठते? उठते कशाला? झोप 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 आहे, पप्पाकडे झोप. कुठे चालली? पडशील. मित्रांनो जस्ट जेवण वगैरे झालं आहे. आता जवळजवळ 10:30 वाजले, 10:30 वाजून गेले. आता झोपले सर्व आपापल्या जागी. अविरा पण, आणि अविरा तर झोपत नाही, श्वेता मोबाईलवरती मूवी बघते. अविराची बाजूला मस्ती चालू आहे. चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट आपण भेटू सकाळी.
बाहेर छान छान आहे. घ्यायला ये मला,
7:45 झाले मित्रांनो.
घ्यायला ये मामा,
गुड मॉर्निंग झाली आहे अविराची. सर्व उठलेत.
मी आली आहे.
आणि अविरा बोलते, अविरा मामाशी बोलते.
पापी देईन मी मामाला. मामा मामा. अविराची फुटवेअर कुठे आहे?
सकाळ झाली आहे, अविराची सकाळ झाली, आताच उठले जस्ट. नागपूरच आहे ना?
हा मग
आपल्याला काय माहिती नाही बाबा इकडचं.
आम्हाला माहिती आहे ना,
आम्ही प्युअर इकडे कोकणी माणसं आहे.
आयुष्यातले 25 वर्ष इथेच घालवले की नाही बघू मम्माने.
मी पण आयुष्यातले 1-2 आठवडे इकडे घालवलेत. सकाळी उठल्यानंतर अविरा आणि श्वेता मस्त विंडोमध्ये मजा करतात आहे.
आफ्टर 6 मंथ नंतर मी माझ्या माहेरी. चिकी चिकी कसं चिकी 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 पू कसं
हां मित्रांनो, जस्ट पोचलो आहे आपण नागपूर स्टेशनला आहे. या साईडला काय प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसत असेल. काय बोलतेस, काय बोलतेस, बोल. हां उतरूया आपण पण, चल.
शूज द्या, शूज घालून घ्या बोलतो.
अविरा, स्टेशनला बाहेर जायची लोकांची गर्दी बघा किती. एवढा वेळा आलो नागपूरला, एवढी गर्दी कधीच बघितली नाही.
नाही, आता ट्रेन सुटली आणि ती गाडी आडवी आली ना.
यावेळी सर्व ट्रेनचे लोक, खूप गर्दी होती. पण काय पोचलो आहे. सकाळी वाजले किती, बरोबर 7:30ला पोचणार होती ट्रेन, बरोबर ट्रेन 7:20ला पोचली आहे. तुम्ही हल्दीरामचं शोरूम आहे. हल्दीराम इकडे फेमस आहे ॲक्च्युली. हल्दीराम म्हणजे जे फर्स्ट फॅक्टरी वगैरे होती ना हल्दीरामची, ती इकडचीच असं श्वेता सांगते. रात्री ट्रेनमध्ये पण झोप काय जास्त भेटली नाही, कारण की एकदम ट्रेनमधली झोप तुम्हाला माहितीच असेल. तर आता बघू घरी जाऊन थोडा गेलो की फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून आराम करू. थांब अविरा, इकडे उभी राहा, सरळ उभी राहा.
दिसला दिसलं.
अविराचा मामा आलाय जस्ट.
अरे खूप खुश झाली मामाला बघून.
अविरा खूप खुश झाले.
मामाला बघून ट्रेन मध्ये असल्यापासून मामा मामा मम्मा चप्पल मामा मामा अशी करत होती. आला मामा, कुठे आहे मामा?
साईडला बघता ही अविराच्या मामाची गाडी.
माझ्या मामाची गाडी आहे. कुठे आहे भूमू? कुठे आहे मामाची गाडी?
खुश झाली गाडी बघून. हा
बूम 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 मामा बूम बूम.
गाडी नवीनच घेतली आहे, जस्ट एक महिना झाला असेल. फोर्ड फिगो गाडीचा मॉडेल आहे, फोर्ड फिगो जस्ट घेतली आहे मेवण्याने माझ्या. खूप मस्त गाडी, छोटीशा छोटी. नागपूरमध्ये काय पार्किंगचा प्रॉब्लेम नाही.
तू दाखवता बॅग.
हे बघा, हे नागपूरला ना अशा रस्त्यावरती गाई वगैरे तुम्हाला खूप ठिकाणी बघायला मिळेल. हे अशा रस्त्यावरती ना गाई असतातच. आणि या साईडला हे असे ना ऑटो आपल्या मुंबईसारखे नाही, हे मुंबईला आपल्या अशा ह्या टाईपमध्ये ऑटो असतात. या इलेक्ट्रिकवाल्या इथे खूप मिळतील तुम्हाला ऑटो. हा बघा, या साईडला ब्रिज बघताय ना, हा याला रामसेतू बोलतात इकडे, म्हणजे नावच त्याचं ते आहे रामसेतू. हा म्हणजे आपल्या ईस्टवरून वेस्टला जाण्यासाठी याचा वापर होतो. या साईडला आहे ना, हे फ्लायओव्हर जो आहे ना, हा जस्ट तिकडे जाऊन ह्या ब्रिजला जॉईंट होतो तो. आता नागपूरला आलो म्हणजे काय, आता फेमस या लोकांचा नाश्ता म्हणजे तर्री पोहे. <laughs> खूप तिखट असतात, मी खात नाही, तरी पण या साईडला आता खूप तर्री पोहे खायला भेटतील. टेस्टी असतात. श्वेतासाठी टेस्टीज आहे, आमच्यासाठी नाही. श्वेताची मावशी आली आणि ही त्यांची मुलगी आहे गौरांगी.
बिचारा.
चला निघूया.
माऊ कुठे? माऊला मिती मारला, माऊला मिती माल ग माझी माऊ. अगं बाई, लाड करणार ती. माऊ आली आहे. राधे राधे कर माऊला.
खूप दिवसांनी बघताय ना दोघी एकमेकांना.
राधे राधे. लाजतीये. आणि मोबाईल मध्ये दाखवलं ही माऊ, माऊ मम्मा माऊ आहे, शोधी माऊ आहे,
सगळ्यात छोटी मावशी आहे.
शोधी माऊ आहे अविलाची. अविरा आज 30 बोलू शकता बाबू. 30च्या 3 आंबोळ्या. आता इथे दगड टाकले.
मोठे लावले.
मित्रांनो, घरी चाललेलो तर भूक लागली, तर घेतलं मेंदूवडा, एक प्लेट घेतली आणि श्वेता मसाला डोसा खाते.
टेस्टी आहे.
आणि समोर बघा फुटाळा लेकचा व्ह्यू आहे, फुटाळा लेक. हे बघा, या साईडला जे दिसतंय ना, हे सर्व फुटाळा लेकचा एरिया आहे. हा म्हणजे तलाव आहे नागपूरचा, खूप फेमस तलाव आहे. तर हे सर्व आता सुशोभीकरणाचं काम झालेलं आहे. हे गडकरी साहेब आहे ना आपले परिवहन मंत्री, हे त्यांनी इकडे इनॉग्रेशन केलेलं आहे. तर याचा पण आपण व्हिडिओ बनवू.
नाही काय नको, चल घरी जाऊ नंतर. उगाच 10 थांबवतो.
आणि हे पूर्ण आहे ना साईडला हे स्टॉल आहेत पूर्ण, नाश्ता किंवा जेवणाचे वगैरे. खूप फेमस आहे फुटाळा लेक.
इथलं चायनीज खूप टेस्टी असतं. चायनीज जर नागपूरमध्ये कुठलं खायचं तर फुटाळ्याचं खायचं.
खूप मोठा तलाव आहे ना.
आम्ही इथला खातो ताजवाला.
काय असतं रे? मेवणा आहे माझा, सर्वात छोटा मेवणा आहे. चला तर मित्रांनो, पोचलोय घरी. हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत एन्जॉय केला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय सजेशन द्यायचे असेल तर ते पण देऊ शकता. तोपर्यंत भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
नवीन ब्लॉग मध्ये
हे श्वेताचं घर आहे, याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवू.
गिरव्याला.